नमस्कार मित्रांनो, पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की वसुंधरा जी असते ती आता नंदिनीला बोलत असते की त्या दिवशी तुझी आरती घ्यायला सगळेच लोक होते, पण आता आज तू एकटी पडली आहेस आणि यापुढे जरी तू माझ्या विरोधात गुन्हा केला गेलीस तर तुझे सुद्धा हाल असेच होणार आहेत. तर इकडे पार्थ आता काव्याला सांगत असतो की दीपकचा जो साथीदार आहे त्याला फक्त जीवा आणि नंदिनीनेच बघितलं आहे, त्याच वेळी जरी आपल्याला आला तर त्याला आपण ओळखू शकत नाही. इकडे हॉस्पिटलमध्ये सँडी आणि त्याची बहीण आता खूप मोठ्या संकटात अडकलेले असतात. त्याचमुळे मदतीसाठी आता सँडीची बहीण नंदिनीला फोन करते. तर नंदिनी आता सँडीच्या बहिणीला सांगू लागते की अगं तू का रडतेस, काय झालं आहे? त्यावेळेस ती म्हणते की माझ्या बहिणीने एक बाळाला जन्म दिला आहे, पण ते बाळ काचेच्या पेटीत ठेवलं आहे. तर नंदिनी म्हणते की हे बघ, तू काळजी करू नकोस, तू कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे मला सांग, मी लगेच तिथे येते. तर मित्रांनो, आता त्यानंतर नंदिनी आणि जीवा हॉस्पिटलला जायला निघतात आणि आता त्याच ठिकाणी सँडी देखील असतो. आता त्यांची भेट होणार आहे आणि त्यामुळे आता मित्रांनो सँडीचं सत्य किंवा मग वसुआत्याचं सत्य लवकरच सगळ्यांसमोर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.